बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आता गारवाही जाणवतोय. असा हा गारवा आणि गरमागरम वाफाळती डाळ खिचडी, अशी छान मऊ आणि योग्य टेक्स्चरची खिचडी करण्याकरता तांदळाच्या प्रमाणामध्ये डाळीचं प्रमाण काय असायला हवे, त्याचबरोबर पाण्याचे प्रमाण किती घ्यायचे जेणेकरून खिचडी सैलही होणार नाही आणि खूप कोरडीही होणार नाही, ही अशी मऊ आणि योग्य टेक्स्चरची तयार होईल. कधी कधी जेवण बनवण्याचा कंटाळा येतो, मग झटपट आणि पचायलाही हलकी आणि पौष्टिक अशी गरमागरम खिचडी ही एक उत्तम पर्याय आहे. हाय हॅलो नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर बघूया मग डाळ खिचडी कशी बनवायची. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. डाळ खिचडी बनवण्याकरता इथे मी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ ह्या तीनही डाळ वापरून खिचडी तयार केलेली आहे, जेणेकरून ती अधिक पौष्टिक तयार होईल. तर सर्वात प्रथम डाळ खिचडी तयार करण्याकरता इथे मी दोन कप इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर पाव कप मसूर डाळ घेतलेली आहे. हे डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि आता लगेचच आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी कुकरमध्ये दीड चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचे जिरे टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला सोललेला लसूण टाकायचा आहे भरपूर प्रमाणात. त्यानंतर एक तेजपत्ता मी टाकलेला आहे आणि आपल्याला लसूण तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे आणि लसूण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. तेलावरती लसूण छान फ्राय झाल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो मोठ्या मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेला आहे, तोही आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी, जेणेकरून आपला कांदा लवकर फ्राय होईल. त्यानंतर मी आल्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे, ती आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायची आहे. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर इथे मी एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे आणि तोही आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. त्याची सालं पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तोही आपल्याला तेलावरती थोडा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. मसाले आपल्याला तेलावरती थोडे फ्राय करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये धुतलेले डाळ तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तेही आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी दोन कप तांदूळ घेतलेला होता आणि अर्धा अर्धा कप तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली होती आणि पाव कप मसूर डाळ घेतली होती. जवळजवळ तीन सव्वा तीन कपसाठी मी इथे सहा कप पाणी घेतलेलं आहे आणि इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सर्व छान नीट हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती त्याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्या ठिकाणी मीडियम फ्लेमवरती मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आपली खिचडी तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट टेक्स्चर सहित, एकदम सैल पण नाही आणि एकदम कोरडी पण नाही, एकदम योग्य टेक्स्चरची आपली खिचडी तयार झालेली आहे. गरमागरम खिचडीवरती कोथिंबीर आणि तूप टाकून सर्व करूया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.